नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण भाग्यश्री कंपनीच्या या तुरीबद्दल माहिती पाहणार आहोत. ही संशोधित tur आहे. या तुरीचं नाव आहे, या व्हेरायटीचं नाव आहे भाग्यश्री सत्तावीस आणि कंपनीचं नाव आहे भाग्यश्री. या तुरीची मार्केटिंग, या तुरीचं प्रोडक्शन आणि या तुरीची पॅकेजिंग जवळपास एकाच कंपनीने केलेली आहे, ती आहे भाग्यश्री. कधीकधी काय असते बियाण्यांसोबत, बियाण्याचा विक्रेता आणि निर्माता हे वेगवेगळे असते. त्यावेळी आपल्याला हे आपण हे पाहायला पाहिजे की हे बियाणं कोणी बनवलेलं आहे आणि या बियाणं या बियाण्याला कोण विकत आहे. तर या व्हेरायटीचं नाव आहे भाग्यश्री सत्तावीस, रिसर्च tur आहे ही आणि क जी कंपनी या तुरीला बाजारात घेऊन आली आहे ती आहे Bhagyashree company. Produce, packed and marketed by Bhagyashree. खरीप सीझनसाठी ही tur आहे आणि कोणत्या एरियासाठी, कोणत्या क्षेत्रासाठी ही tur रिकमेंड केलेली आहे, तर आपलं जे वातावरण आहे किंवा जे क्लायमेट आहे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यातील या तुरीला हे हे वातावरण सूट होते. या वातावरणामध्ये किंवा या राज्यामध्ये या तुरीची लागवड आपण करू शकता. सोयाबीनमध्ये तुम्ही ही पेरू शकता किंवा कपाशीमध्ये सुद्धा आंतरपीक म्हणून या तुरीचा तुम्ही वापर करू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. भाग्यश्री कंपनीची भाग्यश्री सत्तावीस ही tur तुम्ही कधी पेरली आहे का? पेरली असेल तर या तुरीचं तुरीचा रिझल्ट कसा आला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा आपल्याला कळवा. या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.